हिंदवी स्वराज्याचे संस्थापक chatrapati shivaji maharaj यांचा जय जयकार असो. मित्रांनो, आपण आता आलो आहोत रायगडाच्या पायथ्याशी आणि आज आपण रायगड परिक्रमा करणार आहोत. रायगड किल्ल्याला आपण पायी प्रदक्षिणा घालणार आहोत. ही परिक्रमा एकूण अठरा किलोमीटरची असणार आहे आणि माझ्या पाठीमागं पाहताय हा स्वराज्याचा धनी आणि बुलंद असा Raygad Killa.
बोला chatrapati shivaji maharaj की जय. हर हर महादेव. भारत माता की जय. swarajya रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. आऊ साहेबांचा विजय असो. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवतीर्थ किल्ले रायगडाच्या नगरीमध्ये प्रथम तुमचं सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि दादा, मी माझी ओळख करून देतो. माझं नाव गणेश बबन झोरे. या रायगडावरती या रायगडावरती सात वर्षाचा होतो तिथून मी इथे गाईड काम करतोय आणि रायगड प्रदक्षिणा देखील मारत असतो. यावर्षी माझी अठरावी फेरी होती प्रदक्षिणाला. राजगड, तोरणा, लिंगाणा तिकडे पण मी या गडकिल्ले लोकांना, येणाऱ्या पर्यटकांना दाखवत असतो. याच्या आधी किल्ले पाहिले असतील नसतील, आज आपण प्रदक्षिणा मारणार आहोत. रायगड प्रदक्षिणा म्हणजे काय? आज प्रदक्षिणा आज रायगड प्रदक्षिणा आपण झाडी झुडपातून मारणार आहोत. लांबून पण मारता येते, ती न मारता आपण रायनाथ बाबांच्या तिथूनच प्रदक्षिणाला Raygadvari महसूल गाव या गावातून प्रदक्षिणाला खरी सुरुवात होणार आहे. शेवट काळकाई खिंड समोरच्या बाजूला, ही रायगडाची पूर्व दिशा. किल्ल्याच्या दक्षिणेला आता आपण उभे आहोत. दक्षिणेला कालकाईचा खलगा म्हणतात, रायगडाचा कालकाईचा खलगा. रायगडाच्या पूर्वेला भवानीचा कडा आणि पश्चिमेला रायगडाच्या पश्चिमेला हिरकणीचा कडा आणि रायगडाच्या उत्तरेला टकमक टोक. चार टोकांमध्ये रायगडाचं वरचं परिसर हे बाराशे एकरचं क्षेत्रफळ आहे. किल्ला वरचं पठार पाहायचं म्हटलं तर तीन दिवस सुद्धा कमी पडत. आज आपण रायगडाच्या चित्त दरवाजातून रायगड प्रदक्षिणा मार मारणार आहोत. रायगडाची मागची बाजू हा तो हिरकणीचा कडा. तिची आई लहान बाळासाठी खाली उतरली. हिरकणी याच गावातली होती. दूध विकण्यासाठी किल्ल्यावर जात असायची. महादरवाजा बंद झाला, सूर्य मावळला की दरवाजा पूर्वी महादरवाजा बंद केला जात असायचा. आता दरवाजा बंद झाल्यामुळे आई काय करते, दरवाजापाशी येते आणि पहारेकऱ्यांना विनंती करते की मला जाऊ द्या खाली, माझं लहान लेकरू घरात आहे, माझे पती राजांसोबत आग्र्याच्या मोहिमेवरती आहेत, मला सोडा. पण ते म्हणाले दरवाजा बंद झाला की राजाने आज्ञा नाही गडाखाली जाण्याची, आजची रात्र तुम्ही थांबा किल्ल्यावर. त्या रात्री खाण्यापिण्या राहण्याची सोय केली. बाळासाठी मग्न झालेली आई काय करते हो, रायगडावरचं बाराशे एकरचं पठार फिरते, उतरण्याचा आई मार्ग शोधते, रायगडाच्या पश्चिमेला येते. पश्चिम कड्यावरनं दुधाचा हंडा धाडस करून डोंगराच्या माथ्यावरती ठेवून आई लहान बाळासाठी खाली उतरत असते. उतरताना आईच्या अंगाला काटे टोचले होते, आईचं अंग फाटलं होतं.
आई रक्त रक्ताने बंबड झाली होती. त्या बाळाच्या आठवणी नजरेसमोर नजरेसमोर लहान लेकरू दिसत होतं. त्या वेगाने आई एक हजार दरी फूट आई खाली उतरते आणि ही बातमी रायगडावरती समजते. खेड्यापाड्या गावातून गड किल्ल्यांची लोक दुसऱ्या दिवशी बघण्यासाठी तिला येतात. शिक्षा होती की काय, महादरवाजाच्या उंबरठ्यावर बातमी समजते. पहारेकरी तिची वाट पाहत असतात. हिरा आता येते मगच येते, पण काही गवळण दुसऱ्या दिवशी दूध विकण्यासाठी नेहमीप्रमाणे किल्ल्यावर जात असतात. परंतु त्या गवळणीला पाहताच, दूध विकणाऱ्या गवळणीला गवळ गवळणीला पाहताच ते मावळे म्हणाले, हिरा नावाची गवळण आतापर्यंत दरवाजाजवळ आली नाही, तिचा शोध घ्या. तिचा शोध मिळतो की हिरकणी घर सुखरूप तिच्या घरी आहे. आता ही बातमी ज्यावेळेस पहारेकऱ्यांना समजते, ते पहारेकरी तिच्या घरी येतात. आईच्या अंगावरच्या जखमा पाहतात. माईचं केंबराळू घर होतं. लहान लेकरू घेऊन मांडीवरती बाळा दूध पाजत होती. त्या मातेला पाहताच ते मावळे म्हणाले, जिथे ज्या कड्यावरनं उतरलात त्याच कड्यावरनं आता आम्हाला उतरून दाखवणार का? ही राजांची आज्ञा आहे, तुम्ही चला. माईला पालखीमध्ये बसवण्यात आलं. त्या माईला पालखीमध्ये ज्या लहान लेकरांना तिला पालखीमध्ये घेतलं, राजांच्या दरबारामध्ये माईला हजर केलं. गड किल्ला गावातली लोक आली होती बघण्यासाठी तिला. आणि भरलेल्या दरबारामध्ये माईच्या अंगावरच्या जखमा पाहिल्या आणि राजे म्हटले, जिथून उतरला तिथून आता आम्हाला उतरून दाखवणार का? पण आई म्हणते, राजा आज त्या कड्यावरनं उतरणं शक्य नाही, तर आज मला मोकळी दरी दिसते, त्या दिवशी आमचं लहान बाल दिसत होतं. हे शब्द ऐकताच राजले हिरोजीना की हिरोजी आमच्या बांधखातीची आणि किल्ला बांधला. आर्किटेक्चर होते इंजिनियर हिरोजी इंदुलकर. चौदा वर्ष लागली किल्ला बांधायला. ज्यावेळेस रायगडाची बांधकामं पूर्ण झाली त्यावेळेस महाराज हिरोजी म्हटले होते की राजा, एकदा का महादरवाजा बंद झाला की तुमच्या आज्ञेशिवाय गडाखाली जाण्याची हिंमत होईल, त्या पावसाच्या पाण्याची धारेची आणि रायगडावरती जाईल येईल ती फक्त हवा. मग ती माता ज्यावेळेस उतरून जाते दरबारामध्ये माईला हजर केलं, त्यावेळेस महाराजांनी हिरोजीने बोलवलं. हिरोजी दरबारामध्ये जाताना आईच्या अंगावरच्या जखमा पाहिल्या आणि राजे म्हटले हिरोजीना, हिरोजी आमच्या बांधखात्याचे प्रमुख, आज आम्ही तुम्हाला हिरोजी म्हणतो. ज्या आईने ज्या मातेने तुमचं बांधकाम तोडलं ती हिरा नव्हे, ती हिरकणी आहे. रायगडावरून एक माता खाली उतरते, मावळ्यांची जागा. रायगडावरनं एक माता खाली उतरते, ते किल्ल्यावर सत शत्रू चढू शकतो, तिथे जा, तो डोंगर तासा तटबंदी घाला, नाव द्या हिरकणीचा बुरुज. डोंगर तासला गेला, तटबंदी घातली, नाव दिलं हिरकणीचा कडा. पश्चिम बाजूने आई लहान बाळासाठी खाली उतरले. म्हणजे रायगडावरनं एक माता खाली उतरते तर किल्ल्यावर सत शत्रू चढू शकतो. मग तो डोंगर तासला गेला, तटबंदी घातली, नाव दिलं हिरकणीचा कडा. या प्रकारे ती आई म्हणजे बघा दादा, जीवनात येऊन जीवनात येऊन सर्व काय करावं, तीर्थयात्रा करा, त्या पंढरीची वारी करा. जन्मात येऊन येणाऱ्या शिवभक्ताने वर्षातून रायगडाची वारी केली पाहिजे. आल्यानंतर इथे कपाली माती लावली पाहिजे. तर रायगड हा पिकनिक पॉइंट नाही.
आणि अतिमहत्वाच्या ठिकाणावरती आज आपण उभे आहोत. या रायगडाचं मूळ नाव होतं रायरी. रायगड Sahyadri मध्ये मध्येच उमगलेला आहे. आजूबाजूने Sahyadri च्या पर्वताने वेढलं, पण कोणताही डोंगर रायगडाला कनेक्ट नाही. रायगड हा स्वातंत्र्य अभेद्य असल्यामुळे राजाने रायरीची निवड केली. जशी आजही आपण मंदिराला प्रदक्षिणा मारतो तशी रायगडालाही प्रदक्षिणा मारता येते. ती आज प्रदक्षिणा आपण पुरी पूर्ण करणार.
मी मिलिंद भागवत विटवून आलो. आम्ही यापूर्वी सुद्धा एकदा राय रायगड प्रदक्षिणा केलेली आहे. आता दुसऱ्यांदा या सगळ्यांच्या उत्साहाखातर आम्ही प परत एकदा रायगड परिक्रमा करतोय. तर मी मिलिंद भागवत.
माझे नाव ओंकार सूर्यवंशी,
मी दत्तात्रय कवडे.
हात करा, नाव सांगा.
मी उमाजी पाटोळे.
तुम्ही हात करा, नाव सांगा.
मी कुंडलिक जाधव, सध्या राहणार ठाणे.
मी नवनाथ कदम.
मी प्रवीण कुमार शिंदे.
मी सागर कचरे, विटा.
मी विनोद जाधव, विटा आसन.
मी संतोष एकंडे, विटा.
बोला chatrapati shivaji maharaj की जय, भारत माता की जय, हर हर महादेव. समोर हा डोंगर दिसतोय का? कोटल्याचा डोंगर आहे. आपण किल्ल्याच्या दक्षिणेला उभे आहोत. इथून इंग्रजांनी तोफेचे हल्ले केले दहा मे अठराशे अठरा. दक्षिणेचं दारू कोठार फोडलं गेलं. अकरा ते बारा दिवसामध्ये इंग्रजांनी सागोळी तिथं जाळली. म्हणजे रायगड अकरा ते बारा दिवस कालाच्या परीला होता. आता आपण चित्त दरवाजातून जाणार आहोत. बोला chatrapati shivaji maharaj की जय.
मित्रांनो, चला तर आपण आज रायगडाची परिक्रमा करूया. मित्रांनो, आपण परिक्रमेला सुरुवात केलेली आहे आणि आपण गडाच्या पायथ्याशी आलो आहोत.
या गावातली होती. दूध विकण्यासाठी या मार्गाने वाळ वाळ वाळुसरी खिंड म्हणतात तिला. या वाळुसरी खिंडीमधून दूध विकण्यासाठी वरती जात असायचे. इथून आपण वरती गेलो की चित्त दरवाजाच्या साधारण सातशे पायऱ्या वाजतात. रायगड प्रदक्षिणा का मारावं लागते? त्याचं कारण होतं, ज्या दिवशी महाराजाने रायगडाची निवड केली, रायगडाचं मूळ नाव तर रायरी, रायगडाचं मूळ नाव तर रायरी. की तुम्ही केव्हा झालात राजे?
मित्रांनो, आपण आता खऱ्या अर्थानं रायगडचा परिक्रमेला सुरुवात करीत आहोत.
स्वतःला समजून घेणारे राजे कोण? राजे खरे आम्ही आहोत.
आपण चित्तरवाच्यातून आपण या परिक्रमेला सुरुवात करतोय आणि समोर पाहताय हा आपला परिक्रमेचा मार्ग आहे.
याळ गावली तर जाळ गवळी, म्हणजे उद्या यायचं असेल तर आज या, येताना रुमालाने हात बांधा, आमची ताकद. महाराजांना युद्धाचं चॅलेंज दिलं. महाराजांनी तो खलिदा राजगडावरती पाहिला. खलिदा पाहताच महाराजांना क्रोध आला आणि राजसैन्य घेऊन जावळीवरती आक्रमण केलं. त्याच्या भावाचा वध केला. हनुमंतराव मोरे याचा तिथे वध केला गेला. सूर्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय.
पण मला आले की नाही बघितलं पाहिजे.
आई शिरकाईच.